आज मन खूप आनंदी होतं, कारण आज कोणीतरी माझ्या हक्काचं माणूस येणार होतं. हा दिवस फक्त Sunday नव्हता, तो आठवणींनी भरलेला एक सुंदर अनुभव होता. पुढे काय घडलं ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी गॅलरीचं दार उघडलं आणि हिवाळ्यातली ती हलकी सोनेरी सूर्यकिरण थेट मनाला स्पर्श करून गेली. असं वाटलं जणू निसर्गच शुभेच्छा देतोय मला. ते झाड पाहताना एकच गोष्ट शिकायला मिळते, शांत उभं राहा, मन मजबूत ठेवा आणि वाऱ्यासोबत हलायला शिका. रोजचे कामं थकवा देत नाही, तर ते खूप प्रेम देतात आणि मला खूप आवडतं तर काम करायला. मी सारखं बेड आवरलं, घर झाडलं. झाडताना मला हे कळालं की जसं आपण घरातून निगेटिव्हिटी काढतो तसं आपण आपल्या माइंडमधून सुद्धा सकाळी निगेटिव्हिटी काढायची. सुंदर असा एक छान आउटफिट काढला काम आवरण्यासाठी. शर्ट पॅन्ट हे सुख फक्त मुलीच समजू शकता इथे. दात घासले आणि गरम पाण्याचा मस्त शॉवर घेतला. स्वतःला बदलत चाललं तर आयुष्य खूप सुंदर होतं. करून बघा माझा अनुभव. केस विंचरताना मनातले विचारही नीट रचले जातात. स्वतःला वेळ देणं हे लक्झरी नाही, गरज आहे आपली. खिडकीतून येणारा हा प्रकाश मनालाही उजाळा देतो. नव्या दिवसासाठी स्वतःला तयार करणं हीच खरी सेल्फ केअर आहे. आज परफेक्ट असायलाच हवं असं नाही, फक्त प्रामाणिक असलं तरी पुरेसे आहे आपल्यासाठी. चहाचा पहिला घोट दिवसाला हळू सुरुवात करून देतो. उजळतं पाणी, चहाचं पान आणि थोडीशी साखर या छोट्या गोष्टी मनाला शांत करतात. हा चाय नाही आहे फक्त, हा स्वतःसाठी घेतलेला एक छोटासा ब्रेक आहे. प्रेम शब्दात नाही, हा गरम पोळीत आहे. मनापासून केलेलं जेवण आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं ते छोटंसं हास्य. स्वयंपाक पोटासाठी नाही, तर तो आपल्या मनासाठी असतो. थोडा वेळ स्वतःसाठी, कुठेही जायची गरज नाही. शांत बसणे, श्वास घेणे आणि स्वतःला समजून घेणे हेच खरं सेल्फ केअर आहे. दोन चाकावरचा प्रवास फक्त रस्त्याचा नाही, तो मनाला मोकळं करणारा एक छोटासा श्वास आहे आपला. सकाळी आठवडी बाजार, आधी फिरून दर पाहिले, मग भाज्या घेतल्या. आयुष्यातही असं हवं ते नाही, गरजेचं ते निवडायला शिकलं की मन हलकं होऊन जातं. आजच्या दिवसाची तुम्हाला एक ट्विस्ट सांगते इथे, त्याच्यातून शिकायला पण भेटलं आम्हाला. जसं की आम्ही सगळे सीन्स रेकॉर्ड करतो आणि तुमच्यापर्यंत ते शेअर करतो. आज वीकली डस्टिंग करायला काढली होती, पण लाईट गेली आणि फोनची बॅटरी पण डेड झाली. काही क्षण कॅमेरासाठी नाही, तर फक्त स्वतःसाठी जगण्यासाठी असतात. घराला घेतलेली आजची ताजी भाजी मार्केटमधून. घराकडे परतताना हबीने सरप्राईज दिलं. दुचाकी थांबवलं आणि म्हणाले, चल आज झाडांची खरेदी करूया. मग काय, मी बोलली चला. झाड म्हणजे फक्त सजावट नाही हो, ती संयम शिकवतात, काळजी घ्यायला शिकवतात आणि जगायला कारण देतात. घरासाठी थोडी हिरवळ झाडे विकत नाही घेत, भविष्य घेऊन घरी येतोय आम्ही.
आम्ही कुठलं झाड घेतलं आहे हे तुम्हाला बघायचं असेल इंडोर प्लांटमध्ये, तर तुम्ही खाली कमेंट करा, मी नक्की तुम्हाला ते दाखवेल. पिशवी उघडली आणि एक एक करून घरासाठी आणलेल्या भाज्या बाहेर आल्या. ही फक्त भाजी नाही, ही आजच्या स्वयंपाकाची सुरुवात आहे. छोट्या छोट्या गोष्टीमधूनच घरपण तयार होतं. किती सुंदर हा क्षण. आपण प्रत्येक क्षण जगून घेतला पाहिजे. घराची घरासाठी असो किंवा आपल्या सेल्फ केअरसाठी असो किंवा कुठल्याही गोष्टीसाठी असो, पण ते जगून घ्या. सगळ्या गोष्टीमध्ये आनंद शोधा, हेच माझा हेतू आहे तुम्हाला सांगण्याचा. आयुष्य छोटं आहे, फक्त ते आनंदाने जगता आलं पाहिजे. ते आयुष्यही आपल्याला खूप मूल्यवान वाटतं. आईच्या हातचे लाडू बघून तर मी इतकी आनंद होती की हा आनंद मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. तिच्या हातचं जेवण आणि कुठलाही पदार्थ म्हणजे एक स्वर्गच. आज आली होती आजी. माहेरचे माणसं फक्त प्रेम देत नाही, ती थकवा पण काढून टाकतात. ते मस्त ती माझ्या सगळ्या भाज्या बाजारातून आणलेल्या निवडून देत होती आणि मग काय, मी पण तिला एक छोटंसं छोटंसं सरप्राईज दिलं, ते म्हणजे तिचं फेवरेट पदार्थ आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघता. तर बरंच काही बदलतं, घर, नाव, जबाबदाऱ्या, पण आजीला भेटल्यावर मी परत थोडीशी लहान झाले. तीच माया, तोच स्पर्श आणि डोळ्यातलं न सांगणारं प्रेम. आजचा दिवस खूप सुंदर होता, आनंदी, प्रेमळ आणि कृतज्ञ भरलेला. हो, मी खूप ब्लेस्ड आहे, कारण प्रत्येक Sunday एक नवीन कथा घेऊन येतो आणि आयुष्य अजून सुंदर करतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आलेच आहे तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला नक्की विसरू नका. आणि न्यू न्यू कंटेंट तुम्हाला काय पाहिजे हे पण मला खाली कमेंटमध्ये प्लीज सजेस्ट करा आणि हा व्हिडिओ खूप शेअर करा. मी एक नवीन सबस्क्रायबर आहे, मला खूप सपोर्ट करा. गणपती बाप्पा मोरया. असंच तुमचं माझ्यावर प्रेम राहू द्या सगळ्यांचं. धन्यवाद.